उत्तर पेशवेकालीन शाहिरांनी ज्या काय गणेशस्तुती केलेल्या आहेत त्या आपण या गणेशोत्सवाच्या निमित्ताने ऐकत आहोत. त्यातलीच ही एक स्तुती. पायी घुंगरू वाजताती, पायी घुंगरू वाजताती, सभेमध्ये नाचताती, पायी घुंगरू वाजताती, सभेमध्ये नाचताती, द्यावी मला ज्ञानमती, द्यावी मला ज्ञानमती, कुलभूषणा सभेमध्ये यावे तुम्ही, सभेमध्ये यावे तुम्ही, हे गजानना सभेमध्ये यावे तुम्ही, सभेमध्ये यावे तुम्ही.